शासन आपल्या दारी हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोणेरे तंत्रशास्त्र विद्यापीठ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार हे प्रमुख आकर्षण होते. या कार्यक्रमासाठी नागरिकांच्या अपेक्षा भरपूर असल्यानं महिला आणि पुरुषांची गर्दी होती, परंतु लोकांना जे जेवण दिलं होतं ते आंबलेलं होतं, अशी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या महिलांनी व पुरुषांनी पत्रकारांजवळ प्रतिक्रिया दिली.
मामा, कार्यक्रम झाला का नाही ना?
त्या माणसाने जेवण खराब भेटलं आणि पाणी पण भेट भेटलं नाही. नाश्ता फक्त भेटला, तो पण असा सुका माणसाने नाश्ता खाल्लाय.
हे जेवण आंबलं ना साहेब?
जेवण सगळं खराब दिलेलं आहे. मग कशाला असं ना माणसाने घेऊन बोलवायला सांगतात?
तुम्हाला कोणी सांगितलं बोलायला इथं? तुम्हाला घेऊन कोण आले?
आम्ही मी आशा घेऊन आले लोकांना ग्रामपंचायतचे.
तुम्हाला नाही, तुम्हाला तुम्हाला जबाबदारी कोण दिली?
जबाबदारी आरोग्याच्या आणि सीआरपी कडून बीडीओ सरांनी दिली.
किती लोक आणलात तुम्ही?
मी पन्नास लोक घेऊन आले.
बापरे, पन्नास लोक आज अं,
उपाशी राहिली माझी पन्नास लोक.
दाखवा हे जरा.
हे बघा, हे खराब जेवण आहे, काय लोक खाणार?
वास येते ना त्याचा?
हे बघा, वास येतोय, वास येतोय जेवणाचा.
काकल ग्रामपंचायत, अशोक सावंत. अ, तुम्ही आशा वर्करांवर सगळी जिम्मेदारी टाकले, ते दोन दिवस धावत आहेत. मग बाकीची लोक आहेत कुठं? मग पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद, बाकीची लोक कुठे आहेत? मग त्यांनी यांच्यावरच सगळं टाकायचं, त्यांनी काय काय करायचं? ती बिचारी कालपासून हैराण झाली ती बाई. तर सगळ्यांची जिम्मेदारी आहे, सगळ्यांनी इथे धावपळ कोण आहे इथे बघायला? आता हे खराब जेवण जर कोण जेवला तर आणि काय तिथे इथे काय विषबाधा झाली तर कोणी
उद्या काय खायला हे जेवणाने कोण
ऊन लागतं ना.
जिम्मेदारी घ्यायची ती?
आणि ऊन किती आहे. आणि लोकांना पाणी तरी द्यायला पाहिजे ना. आता तिथं झोंबी करून पाणी भेटलं.
कार्यक्रम सुरू होण्यासाठी विलंब झाल्यानं गेलेल्या लाभार्थ्यांना घुटमळत बसावं लागलं. कार्यक्रमाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची देखील मुबलकता नसल्यानं नागरिकांची गैरसोय झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय.
करून ठेवलं.
का आंबलाय?
आंबालाय. हो.
अरे रे रे, पाणी बिणी तुम्हाला भेटलंय काय?
पाण्याची बाटल मिळली.
ठीक आहे. मग महाड आणलं कोणी तुम्हाला?
ते ह्या लोकांनी, आमच्या लोकांनी एक बॉक्स आणले.
हो काय?
ते आम्हाला दिले, ते आम्ही खाल्लं नाही.
हे नका खाऊ, खराब आहे ना.
हा, तोंडाशी घेतला होता खराब.
ठीक आहे.
आज मी पन्नास माणसं घेऊन आले आणि असं जेवण खराब भेटलंय, पाणी नाही भेटलंय माणसांना.
हां हां हो काय?
हो,
हे काय जेवण अं, खराब आहे का?
खराब आहे जेवण सर्व, वास येतोय जेवणाचा.
सर्व खराब आहे, वास मारतोय जेवणाचा.
किती वाजता आलात तुम्ही इथं?
आम्ही जवळजवळ बारा वाजता इथं आलोय.
आम्ही अ,
ब-
पाणी भेटलं, पण ते जेवणाचं काय झालं, या व- वास यायला लागलाय गरमीमुळे, त्या भातांचा वास यायला लागला.
भात आमलाय.
तुम्ही खाल्लात नाही?
नाही
कधी आलात तुम्ही?
काय ही लागायचंय काय?
नाही नाही, तुम्ही आ- कुठनं आलात, कुठनं?
एक तास झाला, एक तास.
काहींनी तर कार्यक्रमाच्या ठिकाणी जागेअभावी कित्येकांनी झाडाच्या सावलीचा आधार घेतला. या कार्यक्रमाला शासनाचे जवळपास पंधरा ते अठरा कोटी रुपये खर्च झाल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे हा सर्व खर्च शासनानं केला असताना देखील तळा तालुक्यातील कर्मचाऱ्यांकडून कार्यक्रमासाठी पैसे जमा करण्यास सांगितले जात असल्याची धक्कादायक बातमी कानावर येते. कोट्यवधी रुपये खर्चून देखील कार्यक्रमाच्या ठिकाणी गैरसोय झाली असताना कर्मचाऱ्यांकडून पैसे जमा करण्याची काय गरज, असा प्रश्न नागरिकांकडून निर्माण होतोय. शासन आपल्या दारी, मात्र कर्मचाऱ्यांच्या खिशाला कात्री, असं म्हणण्याची वेळ आता आली आहे.